Karjat तालुक्यातील वारे ग्रामपंचायत हद्दीत शेजार धर्माला काळीमा फासणारी आणि हृदय पिळवटून टाकणारी घटना उघडकीस आली आहे. अडीच वर्षांचा निरागस चिमुकल्याचा गळा घोटून खून झालाय. कुरकुलवाडी या वस्तीमध्ये ही घटना घडली असून ही घटना ऐकून संपूर्ण तालुका हादरलाय. 9 नोव्हेंबर 2025 रोजी जयदीप गणेश वाघ हा अडीच वर्षाचा चिमुकला मुलगा घरासमोर खेळत होता. त्याचे आई वडील मजुरीसाठी कामावर गेलेले. याच वेळी शेजारी राहणारी जयवंता मुकणे ईर्ष्या आणि रागातून त्या मुलाला उचलून पाठीमागील झाडेत घेऊन गेली आणि निर्दयीपणे त्याचा गळा आवळून खून केला. यानंतर तिनं बेशुद्ध पडल्याचं नाटक करत हा नैसर्गिक मृत्यू असल्याचंही भासवण्याचा प्रयत्न केला. मुलाला कळंब रुग्णालयात नेण्यात आलं, पण डॉक्टरांनी त्याला मृत घोषित केलं आणि घरच्यांनी या परिस्थितीवर विश्वास ठेवून त्याचे अंत्यसंस्कारही करून टाकले. पण इथंच संपूर्ण प्रकरणाला वळण मिळालं. एका जागरूक नागरिकानं पोलिसांना गुप्त माहिती दिली. नेरळ पोलीस ठाण्याचे अधिकारी शिवाजी ढवळे आणि त्यांची टीम घटनास्थळी दाखल झाली. सुरुवातीपासूनच या मृत्यूवर संशय घेणाऱ्या ढवळे यांनी महत्त्वाचे पुरावे गोळा केले. उपविभागीय पोलीस अधिकारी राहुल गायकवाड, रायगडचे पोलीस अधीक्षक आचल दलाल यांच्या मार्गदर्शनाखाली आणि कर्जतचे तहसीलदार धनंजय जाधव यांच्या परवानगीनं मुलाचा मृतदेह कबरीतून बाहेर काढण्यात आला. शवविच्छेदनासाठी जे जे रुग्णालयात पाठवण्यात आला आणि तिथं जे समोर आलं ते हृदयद्रावक होतं. शवविच्छेदनात मुलाचा गळा घोटून खून केल्याचं स्पष्ट झालं. तपासात आणखी एक धक्कादायक गोष्ट समोर आली. या घटनेच्या आदल्या दिवशी म्हणजेच 8 नोव्हेंबरला आरोपी महिलेनं मृत मुलाच्या 4 वर्षाच्या मोठ्या बहिणीलाही ठार मारण्याचा प्रयत्न केला होता. पहिला प्रयत्न फसला आणि दुसऱ्या दिवशी एकटा मुलगा दिसल्यावर तिने त्याचा जीव घेतला. पोलीस तपासाच्या दबावाखाली अखेर जयवंता मुकणे हिनं गुन्ह्याची कबुली दिली. तिला स्वतःला 3 मुलं असून 2 जुळे 1.5 वर्षाचे तर मोठा मुलगा बहिणीला दत्तक दिला असल्याची माहितीही समोर आली आहे. नेरळ पोलीस ठाण्यात कलम 103(1) आणि 109 अन्वये गुन्हा नोंदवून आरोपीला अटक करण्यात आली असून 17 नोव्हेंबरपर्यंत पोलीस कस्टडीत ठेवण्यात आलाय. या जागरूक नागरिकामुळे आणि नेरळ पोलिसांच्या तत्काळ आणि काटेकोर तपासामुळे एका निरागस मुलाला मृत्यूनंतर का होईना पण न्याय मिळण्याचा मार्ग मोकळा झालाय. Karjat तालुका या अमानवी कृतीनं संतप्त झालाय आणि आरोपीवर कठोरात कठोर कारवाईची मागणीही होत आहे. तपास अजूनही सुरू असून पुढील दुवे पोलीस शोधत आहेत. Maharashtra News 24 साठी मल्हार पवार, Karjat.